Hello friends, good morning. Shraddha Nagare चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आम्ही जात आहोत आज गावाला जात आहोत. कुठे जात आहोत ते तुम्हाला थोड्या वेळाने समजेलच. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. हे बघा, आम्ही तयार होऊन निघालो आहोत. राघवनी आज कुठला ड्रेस घातलाय आणि राघवची आजी आईकडे बघा, आईकडे बघा. हो, घेते घेते. चलो मग तिथे गेल्यावर भेटू आपण. आमच्यासोबत काकू आणि काका पण येणार आहेत. तर आम्ही सगळेजण गावाला चाललो. कुठे चाललो तुम्हाला समजेल. चलो बाय बाय, पुन्हा भेटू. हे बघा, हे आहे आमचं गावाकडचं घर आहे हे. आणि इथे आमच्या मोठ्या ताई राहतात. इकडची साईड आमची आहे आणि हे दादांची ते आहे. तर ताई इथे राहतात, मोठ्या ताई आहेत, मोठ्या काकांची मुलगी यांच्या. तर त्यांच्या घरी आज डोहाळ्या जेवणाचा कार्यक्रम आहे, तर तिकडे आलेलो आहोत आम्ही. तर चला मग मी तुम्हाला दाखवते. इथं आहे तुळशी वृंदावन आणि इथं बघा किती सुंदर रांगोळी काढलेली आहे. हे ना जुनं घर आहे खूप अगोदरचं. मग आता इथे कोणी राहत नाही, तर प्रत्येकजण आपापल्या सोयीनुसार शहरांमध्ये राहायला गेलेले आहेत. तर हे प्रॉपर आमचं मूळचं गावाकडचं घर आहे हे आमचं. हे बघा, आणि इथं ताईंनी खूप छान झाडं लावलेले आहेत. खूप आहेत, फळांची पण आहेत, केळीची पण आहेत, चिक्कूचं आहे, पेरूचे आहेत, खूप सारी झाडं आहेत. चलो आता आपण आतमध्ये जाऊया. कसं डेकोरेशन वगैरे केलंय.
आले का म्हणलं?
माय नाही हो, नाही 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 नाही. पण आवरलंच बी घेते ना अजून परत.
इथून वरती जायचा रस्ता जिना आहे. आणि हे पहा, हे सगळी आमचंच शेत आहे. ते पाठीमागचं लिंबाचं झाड आहे ना तिथपर्यंत. तर ताईंना हे मस्त नर्सरी केलेली आहे. इथं शेवग्याची झाडं, पेरूची झाडं आहेत, टमाट्याची झाडं आहेत, चिक्कूची आहेत, हे पेरूचं आहे. तर आम्हाला जेव्हा सुट्टी असेल तेव्हा आम्ही येतो गावाकडे. इकडची साईड आमची आहे आणि इथं कुणी राहत नाही, त्याच्यामुळे बंद आहे ते. फक्त तिकडे ताई राहतात म्हणून ते वापरत आहे एवढं. ही आहे बैलगाडी.
आज आम्ही ज्यांच्या घरी डोहाळ जेवणासाठी आलो होतो ना, ते हे आहेत बाळाचे होणारे मम्मी पप्पा आणि त्यांच्या डोहाळ जेवणाचा कार्यक्रम होता, त्यासाठी आम्ही सर्वजण जमलो होतो.
बाजूनी पुढे सरक.
तर तिकडचे पाहुणे पण आले होते खूप सारे आणि गावातल्या पण महिला आल्या होत्या, त्याच्यामुळे खूप सारे पाहुणे जमले होते. आणि हे जे डेकोरेशन तुम्ही मागे पाहताय ना, तर त्यांनी ताई त्यांनी घरीच केलेलं होतं डेकोरेशन, खूप सुंदर केलं होतं.
राघवला झोके घालायला.
आणि आम्ही सगळेजण जाणार होतो अगोदरच्या दिवशी, पण अगोदरच्या दिवशी पाडवा असल्यामुळे ना प्रत्येकाच्या घरी गुढी उभारायची होती, त्याच्यामुळे मग कोणी जाऊ शकलं नाही अगोदरच्या दिवशी. त्यामुळे मग ताईंनी घरी स्वतःच डेकोरेशन वगैरे केलं. शेजारच्या ताई वगैरे आल्या होत्या आणि तिथं कलशावर त्यांनी कॉईन लावून पण खूप सुंदर केलेलं आहे कलशाचं डेकोरेशन. मग मला ते खूप आवडलं आणि मग इथलं आम्ही शूट करून घेतलं. गाणे सुरू होते त्याच्यामुळे मग मी व्हॉइस ओव्हर केला आणि राघव बाबांसोबत बाहेर खेळत होता, कारण घरामध्ये लाईट येत जात होती, त्याच्यामुळे गरमी होत होती. त्याच्यामुळे मग राघवला काय बाहेर प्राणी भेटले होते त्याचे मित्र खेळायला, शेळीची पिल्ले, कोंबड्याची पिल्ले भेटले होते. मग त्याचं खेळणं सुरू होतं त्यांच्यासोबत बाहेर. मग पप्पा म्हटले की तुम्ही तोपर्यंत फोटो वगैरे काढून घ्या. मग आम्ही आलो आतमध्ये, फोटो वगैरे काढत होतो. आणि त्यांनी शिदोऱ्या वगैरे खूप आणल्या होत्या त्या माझ्या भाची सुनेच्या घरच्यांनी. तर खूप छान डेकोरेशन पण केलं होतं आणि शिदोऱ्या पण खूप साऱ्या आणल्या होत्या त्यांनी. मग इथं सगळ्यांची धावपळ चालली होती की लाईट घेता येईल म्हणून फोटोशूट करण्यासाठी. आणि इथे सगळेजण हे बघा जमलेले आहेत. तर खूप छान प्रोग्राम घरीच केला होता त्यांनी अरेंज, तर खूप सुंदर केला होता. या खुर्चीवर बसलेल्या माझ्या मोठ्या काकू सासू आहेत आणि त्या खाली बसलेल्या त्या 2 नंबरच्या आहेत. सगळ्या सासूबाई आल्या होत्या माझ्या, ह्या जाऊबाई आहेत. तर आमचा खूप मोठा परिवार आहे, पण काही जण खूप दूर राहतात, त्याच्यामुळे जेवढे ना पॉसिबल झालं जवळ राहत होते ते आले आणि जे दूरचे होते ते काही नाही येऊ शकले. मग आम्ही गेलो होतो, तर खूप मजा आली आणि खूप सुंदर प्रोग्राम अरेंज केला होता ताईंनी. बाकीचं डेकोरेशन काही टोपली वगैरे जी होती विणलेली तर त्यांनी स्वतःच केलेली होती, बनवलेली होती ताईंनी त्यांनी. तर खूप आवडली मलाही. असेल माझ्या व्हिडिओमध्ये समोर, तर तुम्हालाही दिसेल. तर इथं त्यांना सांगत होते की मी व्हिडिओ शूट आहे, तर त्यांचा हॅलो चालू होतं व्हिडिओमध्ये दिसण्यासाठी. तर खूप छान वाटलं प्रोग्राम.
आणि आम्ही मेकअप वगैरे तिचा घरीच केलेला होता, तर सगळंच खूप छान जमलं होतं, खूप छान केलं होतं. आणि माझी भाची, पुतणी यांनीच मेकअप केला होता घरी, तर खूप छान केला होता. तर हे बघा, ह्या आहेत त्या, इथं दिसत आहेत तुम्हाला त्या. ही माझी पुतणी आहे समोरची आणि पाठीमागची आहे ती माझी भाची आहे. मग आम्ही सगळ्यांनी मिळून फोटो वगैरे काढले.
बाय बाय. चल चाल.
देवकी भेटली का तुला? आपली
बाय बाय. चल चला, आम्हाला जाऊ द्या.
बायाचं उद्या मग आता.
चला, bye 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 bye.
काकाला म्हणलं गुंतवून ठेवा म्हणलं.
Bye bye.
बाले पाय.
नाही नाही, व्हिडिओ आहे, व्हिडिओ.
नागरे सापडतो की नाही? ओरिजिनल नागरे आहे की नाही? <laughs>